नमस्कार, माझं नाव विलास शिरसाट. मी राहायला लोअर परळला. दोन हजार चौदामध्ये माझ्या डाव्या पायाचा गुडघा सुरुवातीला मी जेवायला खाली मांडी घालून बसायचो तो थोडा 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 त्याच्यातून वेदना यायच्या. काही कालावधी म्हणजे म्हणजे आठ दहा पंधरा दिवसानंतर तर प्र असा प्रसंग आला की माझा गुडघाच फोल्ड व्हायचा नाही, मांडी घालणे शक्य होत नव्हते. म्हणून मी डॉक्टरांकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट घेतली. माझ्या अगोदर फॅमिली डॉक्टरांकडे गेलो होतो. त्यांनी मला सांगितलं की कदाचित संधिवाताची सुरुवात होत आहे तुला, त्यासाठी आता हा काही गुडघा तुझा परत फोल्ड होणार नाही, त्याच्यासाठी जर तुला मांडी घालून बसायचीच असेल तर पेन किलरची गोळी घ्यावी लागेल, नाहीतर तू पुन्हा मांडी घालून काही बसू शकत नाहीस. त्याच्यानंतरच मी दोन तीन हाड वैद्यांकडनं एक एक महिन्याचे पायाला लेप लावून घेत होतो. प्लॅस्टर्स करून घेतलेले होते. ते प्लॅस्टर्स करून काढल्यानंतर देखील मला काही पुढे गुडघा काही फोल्ड होईना. पुढे असा त्रास होऊ लागला की गुडघा फोल्ड व्हायचा सोडाच, पण या गुडघ्यातून चालायचे प्रॉब्लेम चालू झाले. पुढे मी चालू शकत नव्हतो, जिना चढू शकत नव्हतो. जिना चढण्यासाठी मला हाताचा आसरा घेऊन पुढे जावं लागायचं. एक दिवस साम टी व्हीवरती दुपारी दीड वाजता ना Niraamay चा कार्यक्रम चालू होता. डॉक्टर अमृता चांदोरकरांची मुलाखत चालू होती. नेमकं त्याच वेळेस की गुडघ्यावरील उपचार या संदर्भामध्ये त्यांचं इंटरव्ह्यू चालू होता. मी त्या साम टी व्हीचा इंटरव्ह्यूज बघून त्याखालील येणाऱ्या नंबर्सवरती फोन करून तसंच रविवारचं इथे दादरला त्यांचं Niraamay मध्ये येऊन त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि माझी मी पहिलीच ट्रीटमेंट चालू केली. पहिल्या वेळेस मी डॉक्टर Amruta Chandorkar यांच्याशी माझा संपर्क झाला. त्यांनी मला सांगितलं की काही काळजी करू नका, तुमचा गुडघा व्यवस्थित ठीक होणार. ट्रीटमेंट्स एक पाच सात मिनिटाची ट्रीटमेंट झाल्यानंतर त्यांनी मला ताबडतोब सांगितलं की तुम्ही असं करा की खाली मांडी घालून आत्ताच बसा. मी खाली मांडी घालून बसल्यानंतर म्हणजे चमत्कार असा की मला पहिल्या ट्रीटमेंटमध्ये मला जवळजवळ पाच ते दहा टक्क्याचा फरक पडला. जी वेदना होती माझ्या पायामध्ये ती वेदना त्याच जागेवरती त्याच पहिल्याच ट्रीटमेंटमध्ये कमीत कमी पाच ते दहा टक्क्याची कमी पडली. आणि असं करून मी पुढे ट्रीटमेंट चालू ठेवली. असं करता करताना जवळजवळ महिना दोन महिन्यामध्ये माझा गुडघा पूर्ण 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 बरा होत चालला. आस्ती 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 सहा महिन्यामध्ये माझा गुडघा एकदम व्यवस्थित झाला की मी आता मी बसू शकतो, धावू शकतो, अगदी फुटबॉलही खेळू शकतो. हे सगळे उपकार डॉक्टर Amruta Chandorkar यांचे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.